नमस्कार शेतकरी मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आली मित्रांनो. 100% अनुदानावर बियाणांकरिता अर्ज करण्यास सुरुवात झाली मित्रांनो. तर अर्ज कसा करायचा, तर मित्रांनो त्याबाबत एक प्रेस नोटसुद्धा महाराष्ट्र शासन कृषी विभागांतर्गत एक प्रेस नोट जाहीर झाली मित्रांनो. तर काय आहे प्रेस नोट व कोणकोणत्या पिकासाठी हे फॉर्म भरता येणार आहे मित्रांनो, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राष्ट्रीय अन्न सुरक्षा आणि पोषण अभियान व राष्ट्रीय खाद्यतेल अभियान अंतर्गत तूर, मूग, उडीद व सोयाबीन पिकांच्या अनुदानावरील बियाणे व पीक प्रात्यक्षिकासाठी गुरुवारपर्यंत अर्ज करण्याचे आवाहन या ठिकाणी केले आहे मित्रांनो. राष्ट्रीय अन्न सुरक्षा आणि पोषण विभाग अंतर्गत पिकाच्या उत्पादकता वाढीसाठी व बियाणे बदलाचे महत्त्व विचारात घेता सुधारित किंवा संकरित वाणांचे प्रसाराच्या दृष्टीने प्रमाणित बियाण्याचे वितरणाचा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. तर मित्रांनो, प्रमाणित बियाण्याचे वितरण घटकांतर्गत आर्थिक सहाय्य प्रति शेतकरी किमान 0.20 ते कमाल 1 हेक्टरपर्यंत मर्यादित आहे. म्हणजेच मित्रांनो 20 गुंठे ते 2.5 एकरपर्यंत मित्रांनो हे प्रमाणित बियाणेकरिता आपण फॉर्म भरू शकता मित्रांनो. शेतकऱ्यात महाबीज या बियाण्यांकरिता पुरवठादार संस्थेच्या वितरकामार्फत सातबारा उताराच्या आधारे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य तत्वावर हे बियाणे वितरित करण्यात येणार आहे मित्रांनो. तर याबरोबरच मित्रांनो आपण पाहू शकता तूर, मूग, उडीद 10 वर्षाच्या आतील सुधारित प्रमाणित बियाण्यांच्या वाणास 50 रुपये किलो प्रमाणे अनुदान असून आणि 10 वर्षाच्या वरील सुधारित प्रमाणित बियाणे वाणास 25 रुपये किलो याप्रमाणे मित्रांनो अनुदान हे देय राहणार आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो आपण पाहू शकता राष्ट्रीय खाद्यतेल अभियानांतर्गत सोयाबीन बियाणे 5 वर्षाच्या आतील वाण म्हणजेच फुले किमया यासाठी मित्रांनो 100% अनुदानावर हे उपलब्ध केले जाणार असल्याची माहिती या ठिकाणी दिली आहे मित्रांनो. तर मित्रांनो MAHADBT पोर्टलवर आजपासून अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली मित्रांनो. तर ज्या शेतकऱ्याची निवड झाली मित्रांनो त्या शेतकऱ्यांना नोंदणी करत मोबाईलवर SMS येईल मित्रांनो. तर त्यांच्या याद्यासुद्धा प्रसिद्ध होईल. त्यानंतर मित्रांनो बियाण्यासाठी निवड झालेल्या लाभार्थी शेतकऱ्यांचे त्याच्या मोबाईलवर निवड झालेला संदेश व स्वतःचा आधार कार्ड घेऊन आपल्या तालुक्याच्या महाबीज वितरकामार्फत शुक्रवारी बियाणे उचल करावी याबाबत ही माहिती दिली आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपण फॉर्म कसा भरायचा ही माहिती पाहूया. तरी वरील सर्व बाबीचा लाभ घेण्यासाठी जिल्ह्यातील जास्तीत जास्त शेतकरी, शेतकरी गट किंवा शेतकरी कंपनी आणि संस्था यांनी mahadbt.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर दिनांक 29/5/2025 म्हणजेच मित्रांनो 29 मे 2025पर्यंत अर्ज सादर करावेत. अधिक माहितीसाठी मित्रांनो संबंधित तालुका कृषी अधिकारी यांशी संपर्क साधावा अशी माहिती दिली आहे मित्रांनो. तर आपण ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याबाबत मित्रांनो आपल्या चॅनलवरती एक ऑलरेडी एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्ही पहा मित्रांनो. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे किंवा वरती आय बटनवरती क्लिक केले मित्रांनो तर त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही त्याचप्रमाणे तो व्हिडिओ पाहून त्यानुसार तुम्ही हे फॉर्म भरू शकता मित्रांनो. ऑनलाईन अर्ज करायचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, त्याप्रमाणे तुम्ही ही माहिती भरून घ्या मित्रांनो आणि आपल्याला 100% अनुदानावर मिळणाऱ्या बियाणास पात्र व्हा. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.